गांजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. अशा सत्पुरुषांची संगती आपल्याला लाभली पाहिजे आणि त्या संगतीमध्ये राहून आपल्याला ही दुस्तर माया तरून जाता आली पाहिजे. कारण माया तरून जाणं कठीण आहे. गीतेमध्येही त्याचं उत्तर आलेलं आहे. कारण भगवंत स्वतः असं म्हणतात, दैवी हीशा गुणमयी मम माया दुरत्यया. माझी माया तरून जाणं हे कठीण आहे, पण ही दुस्तर माया तरून जाण्याचा तुम्हाला मार्ग सांगतो. माया तरणं कठीणच आहे, कारण आपण सर्व जे अडकलो ते कशात? मायेत अडकलो. कारण ही माया फार घातक आहे. मोठमोठे महात्मे आहेत अडकले. आता तुम्ही म्हणाल तर संसारी माणसं अटकले असंच नाही, तर साधूही अटकले. ते आहे साधू पण अडकले. कसे अडकले? संसारी माणसं म्हणतात आमचा पोरगा, आमची पोरगी, आहे की नाही, माझा पुत्र, माझी पुत्री, माझं धन, माझं घर. संसाराचं म्हणणं काय आहे? माझं माझं म्हणतो ना. मग तुम्हाला वाटतं का जे ते परमार्थ करणारे जे माणसं आहेत ते माझं म्हणत नाही? हा, तुमच्यापेक्षा त्यांचंही तेच आहे. ते म्हणतात आमचा आश्रम, माझा आश्रम, माझा मठ, माझे शिष्य. ते माझे माझेच अडकले, ते बी तेही अडकले, आपणही अडकले. त्यांना माया आहे त्याची, आपल्याला याची माया आहे. आणि या मायेतून जो मुक्त होईल तो साधू, तो संन्यासी. ऐका त्याचं उत्तर माऊलीने दिलं. माऊली सांगतात, मी आणि माझेपण, मी आणि माझेपण विसरले जयाचे अंतःकरण. मी आणि माझेपण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्याशी जाण निरंतर. व्याख्या दिली. तो खरा साधू आहे, तो खरा संन्याशी आहे. आणि अशा सत्पुरुषांची आपण संगती करा. आणि अशा सत्पुरुषांच्या संगतीमध्ये राहून तुम्हाला ही जर माया तरून जायचं असेल तर त्याच्याकरता उपाय सांगितला, माया कशी तरून जावी. ज्ञानोबरांची ओवी ऐका. कोण तरले?
एत एकची लीला तरले, जे सर्व भावेसी मज भजले. बघा कसं गणित आहे. एत एक लीला तरले, तेच तरले की जे सर्व भावेसी मज भजले, ते ऐलीच थळिये तरले माया जाळ. आता तुम्हाला याच्यापेक्षाही मी सोपं सांगतो, संतांनी सांगितलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतोय. तुम्हाला जर या माया जाळातून सुटायचं असेल तर याच्यापेक्षा सोपं तुम्हाला कोणी सांगणार नाही. ते संतांनी तुम्हाला सांगितलं. आणि ते जर कोणतं असेल तर ऐका, किती सोपं सांगू, जे रोज म्हणतात ते सांगतो. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ,
हरी हरी तुम्ही
म्हणा रे
हरी हरी तुम्ही हरी हरी तुम्ही
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी
हरी तुम्ही
सकळ.
हरी हरी तुम्ही हरी हरी तुम्ही
तेने माया जाळ सुटतील,
तेणे माया जाळ सुटतील,
तेने माया जाळ सुटतील.
तेणे माया जाळ सुटतील.
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ.
हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ.
मार्ग सांगितला माया तरून जाण्याचा, या मायाजाळातून बाहेर पडण्याचा. हरी हरी तुम्ही म्हणा, तेने मायाजाळ तुटतील. आणि हे कळल्याच्या नंतर मग अनेक नका पडू गाभाळाचे भरी. आणि आज आपण कोणत्या भरीस पडलो? या गाभाळाच्या भरीस. म्हणजे हे सोडून दुसऱ्या गोष्टी करणं हे व्यर्थ आहे. नेमकं आपलं काय चाललं आहे? एवढं कळूनही समजूनही मुख्य सोडलं आणि बाकीचं पकडलं. आपलं चिंतन तेच आहे.
म्हणून संतांनी सांगितलं अनेक नका पडू गाभाळाचे भरी, कारण पडले तर तेथे आहे थोडी नागवण, तिथे तुम्हाला काय फायदा तर काही होणार नाही आहे, एक लुटमार होईल तुमची तिथे. नागवण सांगितलं लुटमार होईल, अन्य मार्गामध्ये लुटमार आहे आणि नामस्मरणामध्ये लाभ आहे, म्हणून तुम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ नका असं त्या ठिकाणी आपलं चिंतन दिलं. आणि म्हणून प्रत्येक युगामध्ये आणि वेगवेगळ्या अशा प्रकारची पद्धती सांगितली भक्तीची. ऐका, कारण कृतयुगामध्ये, त्रेतायुगामध्ये, द्वापार युगामध्ये आणि कलियुगामध्ये युग चार आहे. आता कृतयुगामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ध्यानधारणा सांगितली, त्रेतायुगामध्ये पूजा अर्चा सांगितली, द्वापार युगामध्ये यज्ञ याग सांगितलं. आता हे त्या युगातलं आहे, यज्ञ याग, पूजा अर्चा, ध्यान धारणा हे त्या त्या युगात होतं. मग कलियुगामध्ये मात्र तुम्हाला पूजा अर्चा सांगितली नाही, ध्यान धारणा सांगितली नाही, यज्ञ याग सांगितला नाही, तर कलियुगातलं उत्तम साधन सांगितलं नामसंकीर्तन. लक्षात घ्या. मग आता ज्या युगात जे चालतं, ज्या काळात जो हंगाम येतो तोच पेरला पाहिजे की नाही? हा? तसा विषय आहे. कारण ज्या काळामध्ये जो हंगाम येतो तो हंगाम आपण घेतला पाहिजे. तसं या कलियुगाच्या कालखंडामध्ये आणि या ठिकाणी जन्म मरण परंपरा चुकवण्याकरता जर कुठलं साधन असेल आणि ते साधन आहे नाम संकीर्तन. काय वर्णन सांगायचं याचं, किती वर्णन सांगायचं आपल्याला माहिती आहे का? नाम संकीर्तन साधन पै सोपे सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीची, जन्म जन्मांतरीची पाप जर आपले नामस्मरणाने जातात तर नामस्मरणाला सोडून आपण दुसरं कोणतंच साधन करू नये. आणि संसारी माणसाकरता ते योग्य आहे, कारण नामस्मरण करून संसार होतो. ऐका, नामस्मरण करून सकाळी तुम्हाला आंघोळ करता करता नामस्मरण करता येतं, पूजा अर्चा करताना आंघोळ करता येते का?
स्वयंपाक करता करता नामस्मरण करता येतं. स्वयंपाक करता करता पूजा अर्चा होते का? नाही का? ठीक आहे, हे गणित तसं लावा ना. भांडे कुंडे घासता घासता नामस्मरण करता येतं. तुम्ही भांडे कुंडे घासता घासता यज्ञ करणार का? हे होणार नाही. ती साधना वेगळी आहे, स्वतंत्र आहे. आणि नाम साधना संसार करू नये. तुम्ही जर नाम साधना स्वीकारली तर काही नाही, झोपताना म्हणा, उठताना म्हणा, गाताना म्हणा, खाताना म्हणा, सर्व कार्य करता हरी बोला. आणि म्हणून हे विशेष सांगितलं. आणि एवढंच नाही तर अजून विशेष आहे की या नामसंकीर्तनाच्या द्वारे आणि तो जीवात्मा भगवत स्वरूपाला प्राप्त होतो. लक्षात घ्या. याप्रमाणे परीक्षित राजा हे सर्व तत्व त्या ठिकाणी आपलं सांगण्याचा भाव एकच आहे की एकाग्र चित्त अंतःकरणानं जर आपण परमात्म्याच्या नामाचं स्मरण केलं तर आपण मायेतूनही निवृत्त होतो आणि आपल्याला सायुज्य पदाची आणि त्या ठिकाणी आपल्याला प्राप्ती होते. त्यानंतर भगवान कृष्ण परमात्मा तत्वाधिष्ठित सांगत असताना या ठिकाणी आता एक महत्त्वाचं चिंतन आपल्याला सांगायचं आहे की अशा प्रकारचं चिंतन ज्यावेळेला शुकाचार्य परीक्षित राजाला सांगतात आणि ते सांगत असताना आता भगवान कृष्णानं सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी परमात्मा म्हणतात की आता मी निजधामाला जाणार आहे. आणि निजधामाला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी क्षणाचा विलंब न करताना आपण सर्व आता प्रभाक्षेत्राला जाऊ. प्रभाक्षेत्राला गेल्याच्या नंतर यादवांमध्ये महान भगवत भक्त उद्धवही त्या ठिकाणी होता. तोही म्हणायला लागला की देवा, तुम्ही देव आहे, तुमच्यात ताकद आहे, हा ब्राह्मणाने दिलेला यादव कुलाला जो शाप आहे त्याचा प्रतिकार तुम्ही करू शकतात, पण ज्या अर्थी तुम्ही उदासीन आहात त्या अर्थी खरोखरच हा मृत्यूलोक सोडून तुम्ही जाणार आहात. मग जर तुम्ही हा मृत्यूलोक सोडून जाणार असाल पण मला मात्र तुमचा वियोग एक क्षणभरही चालणार नाही, उद्धव म्हणतोय, म्हणून मलाही वैकुंठाला घेऊन जा. त्यावेळेला भगवंताने सांगितलं, उद्धवा, जसं तुझ्या मनामध्ये आहे तसं माझ्याही मनात आहे की तुला बरोबर न्यावं, पण या लोकातून मी गेल्यानंतर या पृथ्वीचा भार दूर करण्याकरता जे काही अवशिष्ट राहिलेलं कर्म आहे आणि या भूतलावर आणि जगाला तत्वज्ञान सांगण्याकरता फक्त तू एकटा पात्र आहे. आणि म्हणून उद्धवाला त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि उद्धवाला म्हणतात, प्रभो तू हा संन्यास योग तुम्ही आता आम्हाला सांगितला. भगवान कृष्णाचा उद्धवा ज्ञानाचा उपदेश करण्याकरता तू प्रार्थना केली, पण हे जे ज्ञान आहे हे ज्ञान जर जीवाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर प्रत्येकानं, ऐका वाक्य, दुसऱ्यावर अवलंबून न राहताना स्वतः स्वतःचं आपण गुरु बनावं. ध्यानात घ्या. तुम्ही म्हणा स्वतः स्वतःचं गुरु कसं बनावं, तर ऐका, कारण गुरु प्राप्ती गुरु कशासाठी, तर आत्मज्ञान मिळण्याकरता. गुरु कोण, तर या विश्वामध्ये ज्याच्या ज्याच्याकडून तुम्ही जे जे काही चांगलं शिकाल तो तुमचा त्या क्षेत्रात गुरु आहे. म्हणून हे तत्व जाणून घेण्याकरता यदुराजा आणि अवधूत यांचा संवाद या ठिकाणी फार महत्त्वाचा आहे. कारण यदुराजाने असं विचारलं त्या अवधूत ब्राह्मणाला की ब्राह्मण, इंद्रिय तृप्तीसाठी तो काही व्यवसाय न करताना नवल वाटतं आणि संसारातली सुख भोगायला मिळाली म्हणजे माणसाला आनंद वाटतो, पण तुला संसार सुखाचा लेशही नाही, तू आनंदात निमग्न आहे, काय कारण आहे? त्यावेळेला अवधूत दत्तात्रयाने सांगितलं की हे यदुराजा, माझी विषय वासना नष्ट होण्याचं कारण जर कोणतं असेल तर मी आपल्या बुद्धीनं आणि पुष्कळ गुरु केले. मग आता आपल्या भागवत कथेमध्ये भगवान दत्तात्रेयांनी या ठिकाणी 24 गुरु केले सांगतात. 24. आता देवाला जर 24 गुरु करावे वाटले आणि लागले, आपल्याला किती करावे लागतील? हा, मग तसा त्याचा अर्थ नाही. जो जो जयाचा घेतला गुण, बघा हे तत्व आहे, म्हणजे प्रत्येकाचा चांगला गुण घेणं त्या क्षेत्रात तो आपला गुरु, हे त्याचं तत्व आहे. मग कोणाकोणाकडनं काय काय घेण्यासारखं आहे आणि ते कोणते गुरु केले ते आता तुम्हाला सांगतो. पृथ्वीपासून क्षमा, पृथ्वी माझा गुरु आहे, पृथ्वीपासून मी क्षमागुण घेतला, परहित तत्परता घेतली. त्याच्यानंतर पर्वत आणि वृक्ष यांच्यापासून मी परोपकार घेतला. ऐका, सद्गुण घ्यावेत आणि दुर्गुण फेकून द्यावेत. काय घेतलं पाहिजे? सद्गुण घ्या आणि दुर्गुण फेका. हे मी वाऱ्यापासून शिकलो, त्याला गुरु केलं वाऱ्याला. वारा काय घेतो? चांगलं ठेवतो आणि फडकट उडवून टाकतो. ऐका, सर्वत्र अन्वय व्यतिरेक आहे ही गोष्ट मला आकाशापासून समजली. योग्याचं मन स्वच्छ आणि मधुर असावं हे पाण्यापासून शिकलो. पाणी स्वच्छ असतं आणि मधुर असतं. अग्नीपासून तेजस्विता हा गुण शिकलो. ऐका, अशा पद्धतीने दैव पुन्हा एका कपोत नावाच्या दाम्पत्यावरून ऐका, अतिप्रीती ही नाशाला कारणीभूत आहे हे मी त्या ठिकाणी आपलं शिकलो. आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला जे काही मिळेल ते घेऊन आपण जगावं हे मी अजगरापासून शिकलो. स्त्रियांच्या रूपाला भुलून न जाता जीव जर त्या रूपाला भुलून गेला तर त्याचा नाश होतो हे मी पतंग नावाच्या कीटकावरून शिकलो. कारण हे सर्व वर्णन आहे यथार्थ सृष्टीचं. कारण तो पतंग नावाचा कीटक दिव्याच्या ज्योतिषी असा घिरटा घालतो, ती ज्योत असते त्याच्यावर, त्याला वाटतं हे आपलं खाद्य आहे, त्या रूपाला वाढवतो तो. आणि त्या स्वरूपाला वाढल्यामुळे काय होतं, फिरतो फिरतो त्याच्या नादी लागतो, त्याच्यावर झडप टाकतो आणि शेवटी मरतो. ऐका, निर्वाहापुरतं अन्न हिंसा न करता मिळवावं हे देखील आणि मी त्या ठिकाणी त्या पतंगापासून त्या ठिकाणी आपलं शिकलो. ऐका, आता पुढे.